आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. Eps 95 योजनेचे नवीन अपडेट, 49,000 Eps पेन्शनधारकांना 11 कोटी पेन्शन मिळणार, जाणून घ्या अपडेट 13 नोव्हेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सेवा सुधारण्याच्या दिशेने ऐतिहासिक पाऊल उचलणे. केंद्रीय कामगार आणि रोजगार आणि युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत नवीन केंद्रीकृत पेन्शन पेमेंट प्रणालीची प्रायोगिक चाचणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्याची घोषणा केली. मंत्र्यांनी ही घोषणा केली. ते म्हणाले की प्रायोगिक चाचणी 29 आणि 30 ऑक्टोबर 2024 रोजी जम्मू, श्रीनगर आणि कर्नाल विभागातील 49,000हून अधिक कर्मचारी पेन्शन योजना पेन्शनधारकांना ऑक्टोबर 2024साठी सुमारे 11 कोटी FRO रुपयाच्या पेन्शनच्या वितरणासह पूर्ण झाली. तत्पूर्वी नवीन CPPS प्रणालीची घोषणा करताना केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया म्हणाले होते, केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टीमला मान्यता मिळणे ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या आधुनिकीकरणातील एक महत्त्वाची उपलब्धी आहे. निवृत्तीवेतनधारकांना त्यांचे पेन्शन देशातील कोणत्याही बँकेतून, कोणत्याही शाखेतून मिळण्याची सुविधा असल्याने या उपक्रमामुळे पेन्शनधारकांसमोरील दीर्घकाळ चाललेले आव्हान आता संपुष्टात आले आहे आणि एक अखंड आणि कार्यक्षम वितरण प्रणाली सुनिश्चित केली गेली आहे. Eps pension fund कर्मचारी पेन्शन निर्वाह निधी संघटनेला अधिक मजबूत प्रतिसाद देणारी आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम संस्था बनवण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमधील हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, जे सदस्य आणि पेन्शनधारकांच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी वचनबद्ध आहे. सध्याच्या पेन्शन वितरण प्रणाली विकेंद्रित आहे, ज्यामध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची प्रत्येक क्षेत्रीय कार्यालय केवळ 3-4 बँकांशी स्वतंत्र करार करते. या अर्थाने CPPS हे पॅराडाईम शिफ्ट आहे. ह्यामध्ये पेन्शन सुरू करताना पेन्शनधारकांना कोणत्याही पडताळणीसाठी बँकेत जाण्याची गरज भासणार नाही आणि पेन्शन जारी होताच पेन्शनधारकाच्या खात्यात जमा केली जाईल. Eps 95 update CPPS प्रणाली भारतभर पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात पाठवण्याची गरज नाही. पेन्शनधारक एका ठिकाणाहून दुसरीकडे गेला तरी किंवा तुमची बँक किंवा शाखा बदलली तरी कर्मचारी पेन्शन योजना निवृत्तीनंतर आपल्या गावी जाणाऱ्या पेन्शनधारकासाठी हा मोठा दिलासा असेल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या चालू असलेल्या IT आधुनिकीकरण प्रकल्प केंद्रीकृत IT सक्षम प्रणालीचा भाग म्हणून नवीन CPPS प्रणाली जानेवारी 2025पर्यंत पूर्णपणे लागू केली जाईल. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलला जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच latest update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील.